मी माझ्या चॅनलवर सत्यनारायणाच्या कथा प्रसादाचा व्हिडिओ टाकला आणि तो शॉर्ट व्हायरल झाला. त्याला जेव्हा 1 मिलियन व्ह्यूज आले होते तेव्हाच ठरवलं होतं की घरात सत्यनारायणाची पूजा करायची, पण आत्ता त्याला 5.5 मिलियन व्ह्यूज आले तेव्हा हा योग जुळून आलेला आहे. काल होती मार्गशीर्ष पौर्णिमा, रविवार होता आणि आम्ही सत्यनारायण पूजा करायचं ठरवलं. ठरवल्याप्रमाणे देवबाप्पाला आदल्याच दिवशी सांगून ठेवलं होतं. त्यांना दुपारी काहीतरी दुसरा कार्यक्रम असल्यामुळे ते सकाळी लवकर येणार होते, म्हणून आदल्या दिवशी संध्याकाळी पूजेची सगळी तयारी करून ठेवली होती. पूजेला लागणारे फळं, नारळ, तांबे, सुपारी, हळदी कुंकू सगळं मी काढून ठेवलं होतं. ओळखीचे जे मित्रमैत्रिणी आहेत 3-4, त्यांनासुद्धा घरी जेवायला बोलवायचं होतं. त्यामुळे खाण्यापिण्याची सुद्धा सगळी तयारी आदल्या दिवशी संध्याकाळी मी करून ठेवली होती. ओट्यावर तेल, तूप, प्रसादाचा रवा, कुकरमध्ये तांदूळ घालून ठेवले होते जेवढा भात करायचा आहे. दुसऱ्या कुकरमध्ये डाळ घालून ठेवली होती. प्रसाद सकाळी लवकर बनवायचा होता, त्यासाठी संध्याकाळीच ताजं दूध घेऊन गरम करून ठेवले होतं. आणि सकाळी लवकर म्हणजेच मी 4 वाजता उठले. आधी घरातलं सगळं आवरलं, झाडून फरशी पुसली, त्यानंतर दरवाजात झाडून पुसून करून स्वच्छ रांगोळी काढली. आंघोळ करून सगळ्यात आधी घराच्या देवांची देवपूजा केली आणि त्यानंतर स्वयंपाकाला मी लागले. सकाळी सकाळी पूजा झाल्यावर अगदी प्रसन्न वाटतं. त्यानंतर मी अर्धा किलो तुरीची डाळ घेतली होती, स्वच्छ धुवून घ्यायची. ही खूप वेगळ्या पद्धतीने मी वरण बनवलंय आणि खूप लोकांसाठी बनवत असाल तर अगदी छान हे बनतं. त्यामध्ये 2 चमचे हळद, चवीनुसार मीठ, 3 ते 4 टोमॅटो आणि अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आणि जसं आपण वरण बनवतो तशी शिट्टी काढून घ्यायची. सोबतच मी इथं तोपर्यंत गोबी चिरून घेतलेला आहे. सगळ्यात आधी मी प्रसाद बनवायला घेतला. तर जेव्हापासून माझा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हापासून सगळ्यांच्या कमेंट येत होत्या की सव्वा वाटीच्या किंवा सव्वा किलोच्या प्रमाणातच सत्यनारायणाचा शिरा असतो. हो, अगदी मान्य आहे, तसंच असतो. पण मी एक छोटीशी ती रेसिपी किंवा तो कसा बनतो हे दाखवण्यासाठी 1 वाटीचं प्रमाण घेतलं होतं. जर ते तुम्हाला चुकीचं वाटले असेल किंवा चुकीचं असेल तर त्याबद्दल खरंच मी क्षमा मागते. आणि आज आपण पाहणार आहोत 1.25 किलोच्या प्रमाणात अगदी परफेक्ट छान असा सत्यनारायण कथेचा प्रसाद कसा बनवायचा. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी 1.25 किलो गाईचं तूप घेतलेलं आहे आणि 1.25 किलो रवा. हा रवा जर तुम्ही घरच्या मेजरिंग कपाने किंवा वाटीने मोजून घेतला तर बरोबर 7 वाट्या रवा होतो. सगळ्यात पहिल्यांदा तुपामध्ये रवा घालून घ्यायचा आणि मस्त असा भाजून घ्यायचा. सुरुवातीला 15 मिनिटं रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये सुकामेवा घालायचा. आपल्या आवडीनुसार आणि गरजेनुसार तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथं बदाम, काजू आणि मनुके घातलेले आहेत. बदाम आणि काजू मी खलबत्त्यात ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत. तुम्ही कापूनही घेऊ शकता, पण याचं प्रमाण जास्त होतं त्यामुळे मी कापण्यासाठी वेळ घालवलेला नाही. 15 मिनिटं रवा भाजल्यानंतर अर्ध्यामध्ये सुकामेवा घालायचा, म्हणजे तोही तुपामध्ये छान परतून निघतो. वेगळं तुम्हाला त्याला तळून किंवा भाजून घ्यायची गरज नाही. त्यानंतर खमंग खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे. हा रवा भाजला हा केव्हा कळतो, एक तर त्याचा रंग बदलतो आणि सोबतच त्याला आपण 20 ते 22 मिनटं झाल्यानंतर बरोबर एवढ्या वेळेत तुमचा रवा हा परफेक्ट भाजून निघतो. सुकामेवा घातल्यानंतर 10 मिनिटांनी मी इथं केळी घातलेली आहे. 2 केळी कापून अगदी मॅश करून घालायची, यामुळे सत्यनारायण कथेच्या प्रसादाचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर तुम्ही इथं रंग बघू शकता, या प्रकारे सोनेरी रंग आला होता. 25 मिनिटं बरोबर कमी गॅसवर मी हा रवा भाजला. त्यानंतर इथं घालायचा आहे जेवढा तुमचा रवा आहे त्याच्या दुपटीनं पाणी किंवा दूध. तर मी दूध आणि पाणी दोन्ही वापरलेलं आहे. तर 7 वाट्या तुमचा रवा असेल तर तुम्हाला 14 वाट्या पाणी यामध्ये घालायचं आहे. कढई माझी थोडीशी लहान पडली होती, त्यामुळे दूध घातल्यामुळे ते थोडंसं बाहेर आलं होतं. छान या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. जर तुमचा रवा व्यवस्थित भाजला तरच प्रसादाला रंग आणि चव छान येते. त्यामुळे अगदी कमी गॅसवर अर्धा ते पाऊण तास रवा छान भाजायचा. त्यानंतर सुकामेवा केळी घालून परत दूध घालायचं. दूध घालून छान मिक्स झाल्यावर साखर घालायची. साखरसुद्धा मी 1.25 किलोच वापरलेली आहे. अगदी बरोबर परफेक्ट गोड होतं. तुम्हाला थोडंसं जर गोड उचलता हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटी किंवा एखादी वाटी साखर जास्त घालू शकता. कढई माझी थोडीशी लहान झाल्यामुळे इथं मिक्स करता येत नव्हतं. त्यानंतर मी हा सगळा शिरा टोपल्यात काढून मिक्स केला, परत कढईत घातला आणि एक याला 15 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. छान वाफ दिली म्हणजे हा अगदी मऊसूद बनून तयार होतो. तुम्ही रंग बघू शकता, यापेक्षा थोडासा आणखी सोनेरी गडद याचा रंग आहे. लाईटच्या उजेडामुळे तुम्हाला इथं असा दिसतोय, पण टेक्स्चर अगदी परफेक्ट आलाय आणि हा असाच मऊसूद अगदी 2 दिवसापर्यंत राहतो. कुठेही हा शिरा किंवा प्रसादाचा कोरडा पडत नाही. तुम्ही बघू शकता किती छान असा रवाळ हा बनून तयार आहे. यामध्ये मी विलायची वापरली नाही. विलायची जर वापरली तर केळीचा फ्लेवर कमी होतो आणि ती छान चव यामध्ये लागत नाही. असा परफेक्ट 1.25 किलोच्या प्रमाणात तुमचा शिरा बनून तयार होतो. बनल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा असा रंग आला होता. हा बाजूला मी काढून घेतला आणि यावर असे छान तुळशीचे पानं घालून घेतले. कथाप्रसाद बनल्यानंतर मला आणखी अर्धा तास वेळ होता, त्यामुळे मी पटकन भाजीसुद्धा करून घेतली. मी इथं 2.5 ते 3 किलो गोबी घेतला होता. 3 किलोच्या प्रमाणात गोबीची भाजी बनवली होती. कढईमध्ये सगळ्यात पहिल्यांदा 2 ते 3 चमचे तेल घालायचं, अर्धी वाटी जिरे, अर्धी वाटी मोहरी घालायची आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी इथं वापरली आहे. आजच्या कुठल्याच जेवणात मी कांदा लसूण वापरलं नाही, त्यामुळे फक्त 10 ते 12 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घातल्या आणि स्वच्छ धुवून मी कापून ठेवलेला गोबी यामध्ये घातला. पहिल्यांदा 5 मिनिटं गोबी तेलामध्ये या प्रकारे परतून घ्यायचा आहे. खूप वेगळ्या पद्धतीची गोबीची भाजी बनते, पण चवीला अप्रतिम लागते. 4 टोमॅटो या प्रकारे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचे, ते घातलेले आहेत. एक मोठी वाटी भरून मटार घातलेले आहेत. मटारचा सीझन आहे म्हणून घातलेले आहेत, नसतील तर नाही घातले तरी काहीच हरकत नाही. तुम्ही भिजलेली चण्याची डाळसुद्धा घालू शकता. 3 मोठे चमचे मीठ घातले, 2 चमचे हळद घातली आहे आणि 2 चमचे मी इथं लाल तिखटसुद्धा वापरलेलं आहे. हिरवी मिरची आणि दोन्ही लाल तिखट दोन्ही वापरल्यावर सुद्धा चव भाजीची खूप छान येते. छान या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता.
मिक्स करून झाल्यानंतर याला झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनटं आपल्याला गोबी उकडून घ्यायचं आहे. पत्तागोबीची भाजी खूप प्रमाणात करताना चिरताना अगदी बारीक गोबी चिरायचा नाही, नाहीतर खूप जास्त भाजी शिजवताना त्याचा खूप लवकर लगदा होऊन जातो. त्यामुळे गोबी चिरताना थोडासा मोठा मोठा चिरायचाही लक्षात ठेवा. आपण याला छान असं स्टीम करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये घातलेलं आहे 4 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तुम्हाला जर वापरायचं नसेल तरी काहीच हरकत नाही, पण घातल्यानंतर भाजीचा घट्टसरपणा आणि चव दोन्हीही खूप छान लागतं. कूट घातल्यानंतर सुद्धा 5 मिनटं भाजी वाफवून घ्यायची. वरून हिरवी छान अशी कोथिंबीर मी पेरून घेतलेली आहे. अगदी परफेक्ट पत्तागोबीची भाजी बनवून तयार होते. 10 ते 12 माणसासाठी ती आरामात पुरते. माझी भाजी आणि प्रसाद बनवून झाल्यानंतर देवबाप्पा आले होते सकाळी बरोबर 7:30 वाजता. मस्त अशी पूजा त्यांनी मांडली होती. सत्यनारायणाचा फोटो पूर्ण व्यवस्थित पूजा मांडल्यानंतर त्यांनी बाजूला कुलदेवतेचं सुद्धा स्थान मांडलं होतं. सगळ्यात आधी कुलदेवतेला आवाहन करून नंतरच पूजेला सुरुवात झाली. सगळेजण आले, छान पूजा आरती केली. पूजा करतानाचा काही व्हिडिओ मला काढायला जमणार नाही. त्यानंतर आपण इथं पटकन अशी वरणाला फोडणी देतोय. 2 चमचे तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि लाल मिरच्या अशा छोट्या छोट्या तुकड्यामध्ये मी या कापून घेतल्या होत्या. त्या तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. हिंग मी अगदी एक मोठा चमचा घातलेला आहे आणि आपण शिजवून घेतलेलं वरण घालायचं. वरण शिजवताना मी टोमॅटो आणि शेंगदाणे घातले होते, त्यामुळे याची चव अगदी अप्रतिम लागते. वरून 2 चमचे लाल तिखट घालायचं, कोथिंबीर घालायची, चवीनुसार आणि गरजेनुसार पाणी घालायचं, उकळून घ्यायचं. अगदी परफेक्ट वरण म्हणून तयार होतं. कुठल्याही पंक्तीसाठी आणि रोजच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही बनवा. त्यानंतर सगळ्या जमलेल्या मैत्रिणींनी कामात मदत केली. ही आहे माझी मैत्रीण शिल्पा, जी की मराठी आहे आणि पुण्याची आहे. तिच्याकडे सॅलेड बनवायचं काम होतं. त्यानंतर दुसरी एक माझी मैत्रीण आहे वंदना, जी की UP साईडची आहे. तिच्याकडे चिप्स तळण्याचं काम होतं. आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर राहतो, त्यामुळे इथं सगळीकडचे लोक आलेले आहेत. UP, Bihar सगळे ओळखीचे आहेत, सगळ्यांना बोलवलं होतं. त्यानंतर दुसरी एक मैत्रीण आहे ज्योती, जीनं आणि मी मिळून मस्तपैकी फटाफट पुऱ्या लाटून घेतल्या आणि बाकीच्या दोघींनी सगळ्यांना ताट वाढले. असं छान सगळ्यांनी मिळून मस्त तयारी केली. सगळ्यात पहिल्यांदा देवाला नैवेद्याचं ताट वाढलं, त्यानंतर आम्ही आम्हाला जेवायला वाढून घेतलं. सगळा स्वयंपाक अगदी छान झाला होता. मस्तपैकी असा यथासांग अशी सत्यनारायणाची पूजा पार पडली. व्हिडिओला एवढं प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम पुढेही मिळेल अशी अपेक्षा आहे. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.